डॉ.रणजीत पाटील मित्रमंडळ व सरस्वती शैक्षणिक संस्थेच्या सहकार्याने पंधरा सप्टेंबर रोजी अकोट येथे संपन्न झालेल्या रोजगार मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या मेळाव्यात एकवीस कंपन्यांनी सहभागी होऊन तीन हजार सातशे चौपन्न उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यापैकी पंधराशे बावीस पदांसाठी उमेदवार निश्चित केले आहेत. सुमारे तीनशे नियुक्ती पत्र जिथच्या तिथे दिले असून उर्वरित नियुक्त्यांचे पत्र आवश्यक प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून लवकरच पोहोचवले जातील. भव्य रोजगार मेळाव्याचे उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी कॅप्टन सुनील डोबाळे तर उद्घाटक म्हणून माजी राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक राजेंद्र पुंडकर, संजय चौधरी, ज्येष्ठ पत्रकार विजय शिंदे, डॉक्टर गजानन महाले, अरुण जवंजाळ, जलील भाई आदी मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर अरविंद लांडे, मयूर असरकर, फारुख पटेल, अभिषेक पाठक, सचिन जोशी, शाहरुख पटेल यांच्यासह मित्रमंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.